मुंबईच्या गुन्हेगारी विश्वात आजवर तुम्ही अनेक गँग ऐकल्या असतील. मग चोरी करणारी चड्डी बनियान गँग असो किंवा मग खंडणी वसूल करणारी डी गँग. पण नुकतंच मालाडच्या आप्पापाडामध्ये एक असं रॅकेट समोर आलंय की जे धक्कादायक तर आहेच, पण त्यामागची सगळी स्टोरी अंगावरती काटा आणणारी आहे. ही गँग आहे तरुणाचं जबरदस्तीनं लिंग बदल करणारी ट्रान्सजेंडर गँग. पाच नोव्हेंबरच्या पहाटे मालाडच्या आप्पापाडा रिक्षा स्टँडवरती प्रवीण खडताळे नावाच्या एका व्यक्तीला एक संशयास्पद दृश्य दिसलं. एका तरुणाला काही तृतीयपंथी आणि काही पुरुष मिळून जबरदस्तीनं रिक्षात बसवून नेत होते. खडताळेंना काहीतरी गडबड असल्याचं वाटलं. त्यांनी कसंबसं करून पीडित तरुणाला मालाड रेल्वे स्थानकाजवळ तृतीयपंथीयांच्या तावडीतून सोडवलं. त्यानंतर तरुण आपल्या आईला भेटला आणि आईला घेऊन थेट पोलीस ठाण्यात गेला. तृतीयपंथीयांच्या गँग विरोधात तक्रार दिली. मालवणी पोलिसांनी तक्रार दाखल करून तपासाला सुरुवात केली. या चार आरोपींना अटक केली गेली. त्यानंतर समोर आली एकोणीस वर्षीय तरुणाचं जबरदस्तीनं लिंग बदल करणारी एक ट्रान्सजेंडर गँग. पण हे सगळं इतकंच नव्हतं, त्या तरुणासोबत बरंच काही घडलं होतं. प्रकरण नेमकं आहे काय, या सगळ्यात कुत्र्यासोबतच्या व्हिडिओचा काय संबंध होता, याची सगळी माहिती या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. Malad पूर्वच्या आप्पापाडा झोपडपट्टीत राहणारा एकोणीस वर्षीय तरुण सध्या बी कॉमचं शिक्षण घेतोय. जवळच्याच एका कॉलेजमध्ये त्याचं शिक्षण सुरू आहे. दीड वर्षांपूर्वी त्याची ओळख कावेरी उर्फ कार्तिकी वेदामणी निकम या तृतीयपंथीयाशी झाली. दोघांची मैत्री झाली. या कावेरीनं तिची मैत्रिणीशी ओळख करून देते असं सांगितलं आणि त्याची भेट नेहा खान उर्फ नेहा इप्टेशी झाली. तरुणाच्या आरोपानुसार ही नेहा स्थानिक ट्रान्सजेंडर गटाचं नेतृत्व करते. याच गँगनं या तरुणाचा प्रचंड छळ केला. पाच ऑगस्ट रोजी तरुणाला नेहाच्या घरी बोलवण्यात आलं. तरुणासोबत त्याची मैत्रीण कावेरी पण होती. नेहा आणि भास्कर शेट्टी नावाचा एक व्यक्तीही होता. यासोबत आणखीही काही जण होते. या सगळ्यांनी मिळून या तरुणाचा ब्रेन वॉश करायला सुरुवात केली. त्यांचा उद्देश होता या एकोणीस वर्षीय तरुणानेही ट्रान्सजेंडर व्हावं. अर्थात बीकॉमचं शिक्षण घेतलं असल्यानं तरुणाने या सगळ्याला नकार दिला. त्याची या सगळ्यात पडण्याची किंवा शस्त्रक्रिया करून लिंग बदल करून घेण्याची कोणतीही इच्छा नव्हती. पण झालं असं की त्याचा नकार ट्रान्सजेंडरच्या गँगला काही पटला नाही. त्यांनी जे केलं ते अत्यंत भयंकर होतं. त्यांनी तरुणाला एका खोलीत डांबून ठेवलं आणि तिथं एका कुत्र्यासोबत अश्लील कृत्य करायला सांगितलं, ज्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला गेला आणि तो पुढे वापरला गेला तरुणाला ब्लॅकमेल करण्यासाठी. तरुणाच्या तक्रारीनुसार नेहा आणि कावेरीनं त्याच्याकडे सुरुवातीला एकावन्न हजार रुपयांची मागणी केली. ते दिले नाहीत तर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. इतकंच नाही तर तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार देऊन तुला तुरुंगात पाठवू अशी भीतीही घातली. या सगळ्यात घाबरलेल्या तरुणानं सगळा प्रकार आपल्या आईला सांगितला. आईनं आपल्या मुलाच्या जीवाला असलेला धोका आणि बदनामीच्या भीतीनं सुरुवातीला नेहाच्या अकाउंटवरती गुगल पेवरून दहा हजार रुपये पाठवले. पैसे मिळाल्यानंतर सावध जाळ्यात अडकल्याची जशी पुष्टी होते तसंच काहीसं झालं. या गँगनं पैसे मिळाल्यानंतर छळ काही थांबवला नाही तर प्रकरण आणखी वाढलं. उर्वरित चाळीस हजार रुपये दिले नाहीत तर व्हिडिओ व्हायरल करण्याची पुन्हा धमकी दिली गेली. पैसे देण्यास नकार दिल्यानंतर तरुणाला जबरदस्तीनं एका चौकात बोलावलं गेलं आणि सार्वजनिक ठिकाणी साडी नेसवून भीक मागायला लावली.
जबर मारहाण देखील केली गेली असं तक्रारीत तरुणानं म्हटलंय. ऑक्टोबर महिन्यात हे प्रकरण आणखी गंभीर झालं. तरुणानं तक्रारीत नमूद केलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नेहा, तिचा पती सोहेल खान, दत्तक मुलगा भास्कर शेट्टी आणि इतरांनी तरुणाला जबरदस्तीनं गुजरातच्या सुरत इथं नेलं. तिथल्या रिपल मॉल जवळच्या एका रुग्णालयात नेलं गेलं. जबरदस्तीने वैद्यकीय कागदपत्रांवरती तरुणाची सही घेतली गेली आणि डॉक्टरांनीही तरुणाच्या संमतीशिवाय लिंगबदल शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रियेनंतर मुंबईला परतल्यावर नेहानं त्याला बरं करण्याच्या बहाण्यानं बोलवलं. शस्त्रक्रियेच्या जागेवरती गरम पाणी ओतलं, त्याला घरातील कामं करायला भाग पाडलं. जेव्हा पीडितेनं आपल्या आईकडे परत जाण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा नेहानं ऑपरेशनचा खर्च म्हणून साडेचार लाख रुपये मागितले. मग चार नोव्हेंबर रोजी पीडित तरुण नेहाच्या घरातून कसाबसा पळून जाण्यात यशस्वी झाला. तिथून तो थेट घरी आला आणि आईची भेट घेतली. पण त्याच रात्री उशिरा नेहा आणि तिचे सहकारी त्याच्या घरात घुसले, जोरदार राडा घातला आणि पीडित तरुणासोबत आईलाही धमकावलं. साडेचार लाख रुपये द्या नाहीतर मुलाला आमच्याकडे सोपवा अशी धमकी दिली गेली. आईनं त्यांना कसंबसं करून परतवलं, पण उद्या परत येऊ असं सांगून गँग माघारी परतली. ते परत येण्याआधीच आपण पळून जाऊ असं ठरवून पीडित तरुण पाच नोव्हेंबरच्या पहाटे आप्पापाडा रिक्षा स्टँडवरती आला असता त्याला कावेरी आणि तिचा प्रियकर जितू आणि आणखी एक कृष्णा यादव नावाच्या व्यक्तीनं त्याचं अपहरण केलं. याचवेळी प्रवीण खळताळे यांनी पाहिलं आणि पीडित तरुण सुटला, पुन्हा घरी आला. यावेळी आई आणि मुलानं थेट कुरार पोलीस ठाणे गाठलं. तिथे झिरो एफ आय आर नोंदवली गेली आणि हे प्रकरण मालवणी पोलिसांकडे वर्ग केलं गेलं. मालवणी पोलिसांनी तातडीनं कारवाई करत नेहा खान, सोहेल खान, भास्कर शेट्टी, माही, नवाज, कृष्णा यादव, कावेरी निकम यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद केला. यातल्या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. फरार आरोपींचा शोध सुरू आहे. त्यासोबतच पीडित तरुणाचं लिंग बदलण्यामागे काय कारण होतं, आरोपींनी याआधी असं कुणासोबत केलंय का, की सगळ्यामागे काही वेगळं कनेक्शन आहे, हे सगळं यापुढे पोलीस तपासात समोर येईल.